आधीच सांगते की हा व्हिडिओ एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की ज्याला ज्याला माझ्याकडे टिफिन लावायचा आहे त्याला त्याला समजेल की मी कुठे राहते. कारण इंस्टाग्राम आणि फेसबुकवर एवढे मेसेजेस आलेले आहेत, तसेच कमेंटमध्ये सुद्धा लोक विचारतात, प्रत्येकाला रिप्लाय करणं सोपं नाही. मग म्हटलं आता याच्यावरती एक व्हिडिओच बनवूया आणि तुम्हाला शेअर करायला सांगूया. आणि तुम्ही सुद्धा एवढे चांगले आहात की करणार शेअर, मला माहिती आहे. असो, तर जुना व्हिडिओ एक आहे, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं, पण तरीसुद्धा आता नव्याने सांगते की मी पुणे वडगाव शेरीमध्ये राहते. आपल्याकडे डिलिव्हरी सर्व्हिस नाही आहे, तुम्हाला टिफिन येऊन घेऊन जावं लागेल. हाफ टिफिन सत्तर रुपये, त्याच्यामध्ये चार चपाती आणि भाजी. फुल टिफिन शंभर रुपये, त्याच्यामध्ये चार चपाती, भाजी, वरण भात. जरी तुम्ही चपाती कमी केली तरी पैसे कमी होणार नाहीत, असा आपला रूल आहे. पण चपाती वाढवून घेतली तर पैसेसुद्धा वाढणार, हा सुद्धा एक रूल आहे. तसेच तुम्हाला डब्बा लावायचा असेल, मंथ एंडिंगला पैसे देणार असाल तर तुम्हाला एक हजार रुपये आधी ॲडव्हान्स द्यावा लागतो. टिफिन घेतल्या घेतल्या पैसे देणार असाल तर ॲडव्हान्स द्यायची गरज नाही आणि डिलिव्हरी सर्व्हिस नाही, टिफिन घेऊन जावं लागेल. चला पटापट शेअर करा.